दोंडाईचा शिरपूर रस्त्यावरील दभाशी फाट्याजवळ शिंदखेडा-शिरपूर बसला भीषण अपघात झाला. धुळ्याहून इंदूरकडे जाणाऱ्या एका भरधाव ट्रकने बसला जोरदार धडक दिली. या अपघातात एक 8 वर्षीय चिमुरडी ठार झाली असून 18 जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताचे मुख्य कारण रस्त्यावर दुभाजक किंवा डिव्हायडर नसणे हे असल्याचा समोर आले आहे. या घटनेमुळे संतप्त झालेल्या कपाशी गावातील नागरिकांनी सुमारे अर्धा तास रस्ता रोखून धरला. यामुळे दोंडाईचा शिरपूर रस्त्यावर 4 ते 5 किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलनकर्त्या गावकऱ्यांची समजूत काढून वाहतूक सुरळीत केली. सर्व जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी गंभीर जखमींना पुढील उपचारांसाठी धुळे जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच शिंदखेडा तालुक्यातील अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनीही घटनास्थळी धाव घेतली.
तरी मी विकास दिलीप पाटील, दबाशीतील सरपंच प्रतिनिधी.
मी विकास दिलीप पाटील.
तर मागील अनेक दिवसापासून आम्ही NH3 हायवेच्या ऑफिसला, टोलनाक्याला वेळोवेळी कागदपत्र देऊन, पाठपुरावा करून आम्ही पत्रव्यवहार केले की हा जो इथून जो टर्न राहतो शिंदखेडा जाताना, तर हा घातक आहे. बहुतेक वेळेस इथं ॲक्सिडेंट झाले, 2-3 वेळेस इथं डेथ पण झालेले आहे. तर ब्रेकर या साईडला पण ब्रेकर आणि या साईडला पण ब्रेकर टाकण्याची आम्ही मागणी केली होती, पण कुठल्याही पद्धतीने NH3 हायवेने लक्ष दिलेले नाही. त्याचप्रमाणे या नॅशनल हायवेवरून आमच्या गावातील बहुतेक कामं
400-500 मुलं रोज शाळेत.
आहेत की त्यांनी आमच्या गावाला केलेलंच नाही आहेत. एक बस स्टँडचा विषय, गाव इकडे बस स्टँड, बस स्टॉप इकडे, त्याच्यानंतर सर्व्हिस रस्ता, आमच्या गावातला सर्व्हिस रस्ता सुद्धा केलेला नाही त्यांनी, त्याच्यामुळे बी अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्याच्यानंतर जे NH3 हायवेचं जे पाणी आहे ते पूर्ण आमच्या गावात जातं. त्यांनी ड्रेन
मागणी काय तुमची?
प्रमुख मागणी हा कट विषयी मागणी.
आमची प्रमुख मागणी गतिरोधक इथं आत्ताच्या आत्ताच पाहिजे. आम्ही तोपर्यंत ट्रॅफिक हलू देणार नाही.
कट मोठा, कट मोठा, कट मोठा करा, कट मोठा
जोपर्यंत गतिरोधक बनत नाही
तोपर्यंत
हा आणि कट मोठा.
तोपर्यंत आम्ही इथून गाडी हालू, एकही गाडी हालू देणार नाही.
गावकरी सर्व
कारण की हा प्रत्येक वेळेस ॲक्सिडेंट होतो, प्रत्येक वेळेस ते सांगतात आम्ही करून
हा कट मोठा पाहिजे ना,
दर 15 दिवसात ऍक्सिडेंट होतो,
देऊ, पण कुठल्याही प्रकारे ते आमचं काम करत नाही. या वेळेस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालू देणार नाही,
तोपर्यंत देणार नाही.
कट मोठा.
ही आमची प्रमुख मागणी आहे.